सेंद्रिय पोषण परसबागेसाठी कंपोस्ट खताची निर्मिती तसेच गांडूळ खताची निर्मिती हा सुद्धा एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. कारण आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा स्वयंपाकघरात निघणारा जो टाकाऊ कचरा असतो, ज्या भाज्यांचे तुकडे असतात, पालेभाज्या असेल, त्याच्यापासून आपण एक चांगल्या तऱ्हेने खत निर्मिती तयार होऊ शकतं. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की कंपोस्ट खत नेमकं काय म्हणजे, तर हे सगळे जे स्वयंपाकघरामध्ये निघणारे जे आपण ते कुजवणार आणि कुजवण्यातून मग निघणारा तो जो काही खत आहे ते सेंद्रिय पद्धतीचं खत आहे. तर याच्यामध्ये कंपोस्टचं जे महत्त्व म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण रासायनिक खतांना पर्याय म्हणून हे सुरक्षित खत निर्मिती करतो, जेणेकरून एक सेंद्रिय परसबाग निर्मितीसाठी सगळ्यात मोठं योगदान तयार होतं. मातीतलं जे काही पोषक घटक जे निघून गेलेले आहे सध्याच्या काळामध्ये, तर ते पोषक घटक जास्तीत जास्त वाढण्याच्या दृष्टिकोनातून हे सेंद्रिय खत तयार करण्याची सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. नंतर याच्यामध्ये जर जेव्हा आपण वापर करतो तर पिकाची वाढ ही अतिशय चांगली होते, नंतर उत्पादनसुद्धा टिकाऊ आणि आरोग्यदायी होतं, त्यासोबतच घरगुती कचरासुद्धा उपयोगी लागतो आणि पर्यावरण स्पेशली स्वच्छ राहतं. तर ह्या सगळ्या फायदे जर बघता तर आपण निश्चितच हे खत निर्मिती प्रत्येक घरामध्ये व्हायला पाहिजे आणि करणे अतिशय गरजेचे आहे. तर कंपोस्ट तयार करताना ओला जर कचरा म्हटलं तर फळभाज्यांच्या साली असतील किंवा भाजीपाल्यांचे देठं असतील किंवा उरलेले अन्न आहे, तर ह्या सगळ्यांचे हिरवी पानं आहेत, यांचा ओला कचऱ्यातून आपण खत निर्मिती करू शकतो. नंतर कोरडा कचरा असेल तर सुके पानं असेल, गवत असेल, कागदाचे तुकडे असेल, करवंट्या असतील, तर या सगळ्यांचा सुद्धा वापर करून आपण चांगल्या तऱ्हेने खत निर्मिती करू शकतो. आणि त्यासोबतच त्याला लागणारा सपोर्टिंग इतर साहित्य जे असेल तर माती लागतं, झाकण असलेली एखादी बादली लागते किंवा कुंडी, एखादा खड्डा, अशा पद्धतीचा आपल्याला ते इतर गोष्टी त्याला पाहिजे असतात. कंपोस्ट तयार करण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये एक खड्डा किंवा एखादा ड्रम असेल तर ड्रम तयार करावा. त्याच्यामध्ये आपण साधी सुकी पाने जी असेल, कोरडा कचरा असेल तर हा सगळा खाली टाकावा, तळाशी टाकावा. त्यानंतर त्याच्यावर वरती ओला कचरा टाकावा आणि वरून मात्र थोडी माती किंवा जुनं कंपोस्ट असेल तर ते सुद्धा टाकता येईल, जेणेकरून हा खड्डा आपला पूर्ण भरून जाईल. त्यानंतर मधून मधून त्यावर पाणी शिंपडायचं आणि पाणी शिंपडल्यानंतर जवळपास 8 ते 10 दिवसांनी त्याची उलथपालथ करून ते अजून झाकून ठेवावं, म्हणजे आपल्याला जवळपास 15 दिवसामध्ये सुंदर खत असं तयार होतं. पोषण परसबागेमधील जी माती आहे याच्यामध्ये तो जर खत जेव्हा आपण मिसळतो तर या मिसळताना या झाडांची वाढ जी आहे ती अतिशय जोमदार अशी होते आणि ती भाजीसुद्धा चवीला अतिशय पौष्टिक लागते. तर अशा पद्धतीचं कचऱ्याचं रूप आपण सोन्यात निर्माण केल्यासारखं आपण एक खत निर्माण करतो आहोत, जेणेकरून आपलं पर्यावरण शुद्ध राहून कचरासुद्धा कमी होतो आणि आपल्या बागेला मोफत सेंद्रिय खत निर्माण करण्याचं आपल्याला श्रेयसुद्धा मिळतं. म्हणून याच्यातून आपण एकच संदेश देतो, कचरा टाकू नका, कंपोस्ट करा आणि घराघरात हिरवी निरोगी बाग फुलवा. धन्यवाद.